मला सांगायची गरज नाहीये हा मग माझ्या तोंडून काही शब्द निघून जाईल सांगतो यांनी माझं बोलायचं नाही यांची परमिशन घेऊन बोलणार सांगून टाका त्यांना काय करणार काय करणार काय तुम्ही काय करणार आहे तुम्ही काय करणार आहे त्यांच्या चालायचं का असं काय सभापती महोदय माझी त्र्याण्णवची जी सूचना आहे लागोपाठ चार दिवसांनी आहे आणि महाराजा सयाजी गायकवाडांच्या विषयी तर किती सरकारला महाराजा सयाजी गायकवाड्यांच्या विषयी प्रेम लक्षात येत नाही पण मग मला तीन दिवस रोज येते दादा लगेच तत्काळ त्याच्यानंतर घेतो दादा उत्तर देते आणि आता एक सभापती महोदय म्हणजे मी आपली माफी मागतो कामकाजाचं क्रम असताना तुम्ही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन द्वारे चार चार जणांना संधी देता करा चर्चा राज्याची एसआयटी नेमलेली आहे चित्रताईने मागणी केली सगळ्या चौकशा करा काही अडचण नाही त्याच्याविषयी पण एकेकाला पॉलिटिकल अँगलनी प्रेरित होऊन चार चार जण बोलायचं जरा गिरीजी मला बोलू द्या प्लीज मी तुमच्याशी नाही आहे मी सांगून टाकतो मंत्र्याचा हस्तक्षेप मला थांबवायला सांगा नेहमी नेहमी माझ्या तोंड घालायची गरज नाही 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 आता कसं बोलणार मला बोलताना त्यांना सांगितलं का तुम्ही मध्ये माझं तोंड घालायचं नाही मंत्र्यांनी सांगतो ज्यात असाल त्यांनी करायचं हा माझं चालू आहे माझं बोलणं नाही तर मग मला थांबवा मी बाहेर जाऊन बसतो मंत्र्यांनाच बोलू द्या नेहमी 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 मला बोलू द्या नाही तर त्यांना बोलायला सांगा मी बाहेर जाऊन बसतो नेहमीच नेहमीच आहे यांचा मध्ये कोणत्याही विषयात बोलतात ते आता करा ना तुमचे मुख्यमंत्री जाऊन करा ना इथं बसा ना तुम्ही रोज मांडीला मांडी लावून बसता जा ना त्यांच्याकडे इथं काय बोलता अरे सरकार तुमचं कोणाकडे मागणी करता तुम्ही सभापती महोदय वारंवार हे मंत्री माझं स्पेसिफिक सांगणं आहे प्रत्येक याच्यात इंटरफेअर करतात त्यांच्याकडे हे खातं आहे का त्यांना सरकारने जबाबदारी दिली का उगत सामुदायिक जबाबदारी जबाबदारी म्हणायचं नाही प्रत्येक याच्यात आम्ही आत्ता राज्यपालांना जाऊन आलो स्पेसिफिक आम्ही काही मंत्र्यांच्या विषयी बोललो हा कारण अशा पद्धतीनं मंत्र्यांनी नेहमी नेहमी मध्ये चुकी बोलणं चुकीचं आहे हे बाधा हे मध्ये मध्ये काय बोलणं आहे असं मध्ये मध्ये काय अरे तर मी करेल ना मध्ये कशाला बोलता तुम्ही जरा समजून सांगता का नाही चा चा मी नाही डिस्टर्ब होतो अरे मी कसं डिस्टर्ब्या दोघांच्या मध्ये संसदीय कामकाज मंत्री बसले त्याच्यामुळे मी मला संसदीय कामकाज मंत्र्याचा मी आदर करतो त्याच्याविषयी मला काही म्हणणं नाहीये पण यांनी माझ्या बोलायची गरज नाही ना मला आता तुमची भूमिका आम्ही ऐकली ना आम्ही बोललो का मध्ये आमची भूमिका आहे का तुम्ही बायकाची काही तयारीच नाही तुमची सगळंच तुमचं घर आहे सगळं तुमचंच घर आहे आमचं सगळं आहे आम्ही त्यांनी चार चार जण बोलले आम्ही मध्ये एकतरी डिस्टर्ब केलं का पूर्ण शांततेत आम्ही ऐकलं आता आमचं आहे का मग नसल नियमात बसल आम्हाला बोलायचं नाही तर आम्ही बोलतो बोलतच नाही आम्ही तुमची परमिशन घेऊन नाही बोलणार मी सांगून टाकतो तुम्ही मला सांगायची गरज नाही आहे हा मग माझ्या तोंडून काही शब्द निघून जाईल सांगतो यांनी मध्ये बोलायचं नाही यांची परमिशन घेऊन माहिती बोलणार सांगून टाका त्यांना आवश्यकता नाही माझ्याकडे बघून बोला आपण मग काय करणार तुम्ही काय करणार काय करणार काय तुम्ही काय करणार आहे सभागृहाचे कामकाज स्थगित करीत आहे पंधरा मिनिटासाठी खाली काय समजा तुम्ही